महाराष्ट्रातील सद्य संवेदनशील व भावनिक गुंतागुंतीच्या अशा जात, धर्म, आरक्षण ह्या मुद्द्यांवर तथाकथित मुत्सद्दी नेतेमंडळी आपली भूमिका मांडत असताना आपले राजकीय स्वार्थांचे हिशोब हातचे राखूनच मांडत आहेत. त्याचवेळी मात्र राज ठाकरे ह्या विषयांवर आपली भूमिका सडेतोडपणे कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु न ठेवता मांडताना दिसत आहेत. जिथे समस्त राजकीय नेतेमंडळी शरद पवारांना न दुखवता आपले राजकारण करत असतात तिथे मात्र राज ठाकरे अनेक वेळा स्पष्टपणे म्हणत आहे की राष्ट्रवादीच्या स्थापनेनंतर महाराष्ट्रातील जातीयवादाचे प्रमाण वाढले आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर जिथे सगळेच पक्ष व तत्सम नेतेमंडळी आपले स्पष्ट मत मांडताना दिसत नाहीत, मात्र राज ठाकरे यांनी आपली भूमिका फार आधीच स्पष्ट केली आहे. आरक्षणाचा आधार हा जात नको ही भूमिका ते वेळोवेळी मांडताना दिसतात. ह्याच दोन सुप्त भावना असणारा एक मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे व तो वर्ग आपल्या भावनांचे रूपांतरण मतांमध्ये करून राज ठाकरे यांना सत्तेच्या किती जवळ नेतो याचे उत्तर येणारा काळच ठरवेल. गेल्या काही काळातील महाराष्ट्राच्या राजकारणातील उलथापालथ पाहता जिथे सर्वच तथाकथित विचारधारा हिंदोळक्या खाऊन दोन दगडांवर उभे राहण्याची कसरत साधताना दिसत आहे, तिथे राज ठाकरे मात्र आपल्या काही भूमिकांवर परिणामांची पर्वा न करता ठाम आहेत. ह्या सडेतोडपणाचा राज ठाकरेंना राजकीय फायदा होईल की तोटा हे तर येणारा काळच ठरवेल, परंतु ते मांडत असलेली भूमिका ही महाराष्ट्रातील असंख्य जनतेच्या मनातील सुप्त भावना आहे हे देखील खरे आहे.